Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. तालुक्यातील असलोद इथं एस टी बसचे चाक फसले, परंतु कुठलीही दुर्दैवी घटना नाही. असलोद तालुका शहादा गावाजवळ पोलीस दुरुक्षेत्राच्या समोर वळण रस्त्यावर नाल्यावर बांधण्यात आलेल्या छोट्या फरशीला लागून राज्य परिवहन महामंडळाच्या बसचे पुढील चाक मातीत फसल्यानं बस काहीशा प्रमाणात पलटी झाल्यासारखी झाल्यानं धावपळ उडाली होती. सुदैवानं कोणत्याही प्रकारची हानी झाली नाही. ग्रामस्थांनी धावपळ करून तात्काळ प्रवाशांना बसमधून बाहेर काढलाय. काही प्रवाशांना किरकोळ मार लागलाय. गेल्या सध्या दोन दिवसांपासून जोरदार पाऊस होतोय. दुपारी दीड वाजता शहादा शहाणा बस क्रमांक एम एच वीस बी एल तेरा पंच्याऐंशी ही शहाणा गावाकडे जात असताना असलोद येथील पोलीस दूरक्षेत्रासमोर नाल्यावर छोटी फरशी बांधण्यात आली होती. त्या फरशीवरून जात असताना अचानकपणे बाजूलाच पुढील चाक मातीत रुतलं, त्यामुळे बस एका बाजूला पलटी होण्याच्या स्थितीत आली. सुदैवानं बस पूर्णतः पलटी झाली नाही. बस पलटी झाली असती तर मोठ्या प्रमाणावर हानी झाली असती. शेजारीच नाला असल्यानं प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी कसरत करावी लागली. साधारण पंधरा ते सोळा प्रवासी बसमध्ये प्रवास करत होते. काही प्रवाशांना मुकामार लागून किरकोळ जखमा झाल्या. विशेष म्हणजे चालकानं देखील प्रसंगवधान दाखवल्यानं कौतुक होत आहे. ग्रामस्थांनी तात्काळ धावपळ केली व प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी मदत केली. पोलीस दूरक्षेत्रासमोरील वळण रस्त्यावर अनेक अपघात झाले. चार ते पाच जणांचे बळी देखील गेलेत. फरशीजवळ गतिरोधक बसवण्यात यावे अशी जुनी मागणी ग्रामस्थांची आहे. प्रशासनानं, बांधकाम विभागानं याची दखल घेऊन त्वरित गतिरोधक बनवण्यात यावेत. भविष्यात मोठा अनर्थ घडल्यास संबंधित विभाग जबाबदार राहील. डॉक्टर प्रेमसिंग गिरासे, सामाजिक कार्यकर्ते, असलोद, तालुका शहादा यांनी म्हटलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.